वंदनीय हिंदुहृदय सम्राट शिवसेना प्रमुख श्री बाळासाहेब ठाकरे व धर्मवीर आनंद दिघे साहेब यांच्या आशीर्वादानं शिवसेना मुख्य नेते तथा उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या आदेशानुसार मिरज तालुक्यातील मल्लेवाडी येथील गणेशनगर येथे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे शिवसेना शाखा क्रमांक 9चं उद्घाटन समस्त गणेशनगर नागरिक व प्रमुख मान्यवरांच्या उपस्थितीत झालं. यावेळी गणेशनगर शाखा प्रमुख म्हणून अशोकराव गणपतराव शिंदे तर उपशाखा प्रमुख धीरज शिंदे यांची निवड करण्यात आली. गणेशनगर येथील समस्त नागरिकांच्या व सांगली जिल्ह्यातील सर्व पदाधिकारी व शिरोळ शहर महिला आघाडीच्या प्रमुख हेमलता जाधव, विधानसभा प्रमुखांच्या उपस्थितीत शाखा नंबर 9चं उद्घाटन करण्यात आलं. यावेळी विधानसभा प्रमुख समीरभाई लालबेग, जिल्हाध्यक्ष महेंद्रभाऊ चंडाळे, जिल्हाप्रमुख महिला आघाडी रुक्मिणीताई अंबिगरे, तालुका प्रमुख महेंद्रदादा सातपुते, सांगली शहर संघटक सागरभाऊ पवार, मिरज शहर उपप्रमुख आफरीनताई बागवान, बडी प्रमुख संगीताताई नाईक, उपप्रमुख शांताबाई नाईक, शिरोळ शहर महिला अध्यक्ष हेमलता जाधव यांच्या उपस्थितीत या सोहळ्याचं उद्घाटन झालं. मराठी एस न्यूजसाठी शिरोळहून दिलीप कोळी.